नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. ही आहे नवीन 2025ची tiago. कंपनीने खूप चांगले बदल केलेले आहेत. ऑटो एक्सपोचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल, पण आपण सगळे व्हेरियंट कव्हर करणार आहे, ज्यात कुठल्या व्हेरियंटमध्ये काय काय नवीन बदल केलेले आहेत, काय काय मिळू शकतं आणि तुम्हाला किती पैसे खर्च करावं लागेल एक चांगली कॉम्पॅक्ट हॅचबॅक तुम्हाला कारचं तुमच्या घरी आणायची असेल तर. ही व्हेरियंट जी आहे ती आहे XT variant, त्याबद्दल आपण आज बघणार आहे. बाकी सगळे व्हेरियंट जे आहे त्याचे व्हिडिओसुद्धा मी बनवलेले आहे. जसे जसे एडिट होत राहतील तसे तसे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. रोज संध्याकाळी 8:15 वाजता आपण जनरली व्हिडिओ अपलोड करतो. चला या व्हेरियंटबद्दल बोलू आणि काय काय चेंजेस कंपनीने केले आहे ते सुद्धा बघू. मराठी कारवर्ल्डची वेबसाईट आपण लॉन्च केलेली आहे. व्हिडिओ बघायचा नसेल, काही माहिती वाचायची असेल तर तुम्ही व्लॉग बघू शकता. ठीक आहे, चला XT variant आहे CNGचं. चला बोलू आता. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा बदल म्हणजे आता ग्रिल चेंज केलेली आहे कंपनीने. ही ग्रिल आपण हॅरियर किंवा सफारीमध्ये बघितली होती जेव्हा कार लॉन्च झाली होती, ज्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हे बघा ही ग्रिल. आता यात जी इन्सर्ट आहे ते इन्सर्ट सिल्वर कलरचे तुम्हाला याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये मिळेल. XT व्हेरियंटमध्ये तुम्हाला हे सगळं पॅनो ब्लॅक फिनिशमध्येच ठेवलेलं आहे. हे जे खालचं अंडरनीथ पट्टी आहे ही शेवटपर्यंत जाते. याला ग्लॉसी ब्लॅक फिनिश आहे. इथे वर ही स्टील आणि हे ग्लॉसी ब्लॅक फिनिश आहे इथे. आणि ही नवीन अपग्रेडेड ग्रिल तुम्ही बघू शकता. सेम ग्रिलचे इन्सर्ट्स इथे सुद्धा दिलेले आहे. यात सुद्धा तुम्हाला सिल्वर मिळणार नाही. फॉगलॅम्पचं जे सेक्शन आहे इथे तुम्हाला मिळत नाही, पण तुम्ही ॲज अ ॲक्सेसरीज लावून घेऊ शकता. इथे ओव्हरऑल सगळं कन्सोल आहे. हा ग्लॉसी ब्लॅक आहे आणि हा एलिमेंट जो आहे ग्रिलचा तो इथपर्यंत आलेला आहे. XT व्हेरियंटबद्दल बोलतोय आपण तर नॉर्मल जे सेक्शन आहे हेडलाईटचं तेच दिलेलं आहे आणि इंडिकेटर तुम्ही इथे बघू शकता. इथे कुठले बदल झालेले नाही आहे शिवाय ग्रिलच्या. XT व्हेरियंटबद्दल बोलतोय. हां, हे तुम्ही म्हणू शकता की आता अल्ट्रॉससारखी दिसत असेल कार फ्रंट एंडनी, कारण हे ना थोडं ग्रिलमुळे एक जास्त चांगलं गेस्चर मिळालेलं आहे ओव्हरऑल कारला. साईड प्रोफाईलमध्ये तुम्ही डायमेन्शन बघू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे इथे व्हील कॅप मिळते. हे दिसतं अलॉयसारखं पण व्हील कॅप दिलेली आहे. 175 65 R14 14 इंचा हा टायर आहे आणि हे अपोलोचे टायर आहे. CNG व्हेरियंटमध्ये तुम्हाला अपोलोचे टायर मिळतील. इथे ORVM दिलेले आहे. हे इलेक्ट्रिकली ॲडजस्टेड आहे पण ऑटो फोल्डेबल नाही आहे, म्हणजे कार बंद केल्यानंतर तुम्हाला हे हातानेच बंद करायला लागेल. इथे CNGचं बॅजिंग तुम्ही बघू शकता. XT व्हेरियंटमध्ये तुम्हाला इथे नॉर्मल ब्लॅक पट्टी दिलेली आहे आणि इथे ना नॉर्मलच डोर हँडल दिलेलं आहे. कुठलं क्रोम वगैरे किंवा दुसरा कलर दिलेला नाही आहे. जो कलर तुमच्या गाडीचा आहे तोच कलर तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. बाकी साईड प्रोफाईलमध्ये गाडी दिसते अशी. CNG fuel tank capacity 60 लिटरची कंपनीने दिलेली आहे. XT व्हेरियंटबद्दल बोलतोय आपण. आता जुनं किंवा नवीन Tiagoमध्ये तुम्हाला जास्त बदल दिसणार नाही जेव्हा आपण लोअर व्हेरियंटबद्दल बोलतोय. ठीक आहे, जसं हा Tiagoचं जे आहे ना हा फॉन्ट चेंज झालेला आहे. जुनी tiago इथे असते तर दाखवलं असतं, पण साईडला मी इथे तुम्हाला एक इमेज देतो म्हणजे तुम्हाला कम्पेअर करायला बरं पडेल. बाकी कुठलाही नवीन चेंजेस तुम्हाला दिसणारच नाही आहे. इथे डिफॉगर दिलेले आहे, इथे high mount stop lamp, normal antenna तुम्हाला इथे दिलेला आहे. एक स्पोर्ट्स टी एलिमेंट इथे एक तुम्हाला हलकासा एक नॉब दिलेला आहे. पूर्ण स्पॉयलर दिलेला नाही आहे, एक छोटासा एलिमेंटच दिलेला आहे. ICNGचं बॅजिंग तुम्ही बघू शकता. इथे कीनीच XT वेरियंटमध्ये डिक्की ओपन करू शकता आणि कॅमेरा इथे वर दिलेला आहे आणि दोनच पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे अवेलेबल होतात. जसं मी तुम्हाला म्हटलं, इथे कुठलाही चेंजेस झालेला नाही आहे, फक्त Tiagoचं जे फॉन्ट आहे ना तो चेंज झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर ओळखायची असेल गाडी तर अशीच ओळखता येते XTमध्ये. आणि इथे जे टियर आणि रिअल टेल लाईट आहे ते नॉर्मलच तुम्हाला हॅलोजन सेक्शनमध्येच दिलेले आहे. आहे CNGबद्दल बोलतोय आपण. डिक्की ओपन करू, अशीच ओपन करायला लागणार आहे तुम्हाला किंवा आत बटन आहे. ओके, ड्युएल CNG cylinder इथे दिलेला आहे, दोन सिलेंडर आहे, त्यामुळे तुम्हाला इथे थोडी जागा अवेलेबल होते. काही सामान तुम्ही इथे ठेवू शकता. ती छोटी ट्रॉली नसती का, त्या दोन ट्रॉल्या इथे बसू शकतात. पण मग अजून मोठी ट्रॉली ठेवली तर ती एक बसेल आणि एक छोटी बॅग, यापेक्षा जास्त सामान बसू शकत नाही. कारण मग हे जर मी बंद करून दाखवतो तुम्हाला तर याच्यावर सगळं येऊ शकतं, तुमचा व्ह्यूसुद्धा ब्लॉक होऊ शकतो. पण तुर्तास तरी एवढीच जागा आहे. बाकी इथे हुक दिलेला आहे, I don't think so याचं खरंच काम आहे. पार्सल ट्रे इथे मिळणार नाही तुम्हाला. आणि ही डायरेक्ट 60-40 स्प्लिट नाही आहे, ही डायरेक्टच सीट खाली पडते. हे रिअरचं डोअर आहे, ग्रे कलर आणि बेज कलर, दोन कलरमध्ये तुम्हाला हे डोअर मिळतं. आणि इथे विंडोज अपडाऊन तुम्ही करू शकता. 4 स्पीकर दिलेले आहे या कारमध्ये. ही आहे सिटिंग कम्फर्ट. सिटिंग कम्फर्टमध्ये काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे आत्तापर्यंत तरी Tiagoबद्दल कोणी बोललं नाही की सिटिंग कम्फर्टमध्ये काही इश्यू आहे. ठीक आहे, ही नवीन कलर आहे आणि ही फॅब्रिक अपॉस्ट्री आहे. आयसोफिक चाइल्ड सीट आहे, म्हणजे इथं लहान बाळाची सीट तुम्ही फिक्स करू शकता. आणि सीट बेल्ट रिमाइंडर आहे, म्हणजे तिन्ही लोकांसाठी सीट बेल्टची रिमाइंडर तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे जे वरचं हेडरेस्ट आहे ते ॲडजस्टेबल नाही आहे, असंच तुम्हाला इथे मिळून जातं. एक महत्त्वाचा चांगला बदल म्हणजे थोडंसं ग्रे कलरमध्ये तर ऑलरेडी होतं, पण ह्या सीटमुळे पण क्लॉस्ट्रोफोबिक फील होत नाही, थोडंसं चांगलं फील होतं कारमध्ये बसल्यानंतर. चलो, XT वेरियंटमध्ये ना तुम्हाला नॉर्मल कीनीच हे ओपन करायला लागेल. ओके, तशी मी तुम्हाला एकदा की दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक अंदाजा येईल. हे बघा, लॉक अनलॉक तर तुम्ही इथून करू शकता आणि इथून फॉलो मी हेडलॅम्पचं फीचर दिलेलं आहे. आणि हे दोन बटन दाबले तर तुमची गाडी पार्किंगमध्ये कुठे उभी असेल तर ती सायरनसुद्धा देईल. आणि हे एक नॉर्मल की येते XT वेरियंटसोबत. ओके, आणि हा आहे डोअर. डोअरमध्ये तुम्हाला चारही विंडोचे पॉवर कंट्रोल आणि हे ॲडजस्टेबल आहे ऑटो. इथून तुम्ही इलेक्ट्रिकली ॲडजस्टेड ORVM करू शकता XT वेरियंटमध्ये. आणि इथे बॉटल ना अर्धा लिटरचीच बसते. 4 स्पीकर, जसे मी तुम्हाला सांगितले, 4 स्पीकर दिलेले आहे. XT वेरियंटमध्ये तुम्हाला हाईट ॲडजस्टमेंटचं फीचरसुद्धा दिलेलं आहे. आणि ही नवीन जी सीट आहे ना, हा त्याचा कलर आहे. आता चांगला बदल आत बसल्यावर तुम्हाला दाखवतो. नवीन चांगला बदल म्हणजे स्टेअरिंग व्हील चेंज झालेला आहे. हे बघा, जे स्टेअरिंग व्हील आपण हॅरियर किंवा नेक्सॉनमध्ये बघितलं आहे ते स्टेअरिंग व्हील आता दिलेलं आहे. डी कट शेपमध्ये आहे. हा डी कट शेप इथे होल्ड करायला चांगले एक ग्रीपसुद्धा दिलेली आहे. इल्युमिनेटेड टाटाचा लोगो दिलेला आहे. आता याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये जाल तसं क्रूज कंट्रोलमध्ये म्हणजे पुढे वाढत जातं, क्रूज कंट्रोल वगैरे दिलेले आहे. इथे आत्ताची तरी फक्त ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आणि म्यूट वगैरे तुम्ही इथून करू शकता. हे एक चांगलं आहे बदल, म्हणजे इथूनच गाणी वगैरे तुम्हाला चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता. इथे तुम्हाला नॉर्मल हेडलॅम्पचं सेक्शन दिलेलं आहे, ऑटो वगैरे नाही आहे. आणि इथे वायपरचे सगळे कंट्रोल दिलेले आहे. जे जुनं होतं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तेच इन्स्ट्रुमेंट क्लस्टर इथे दिलेलं आहे. XT व्हेरियंटमध्ये तुम्हाला ते फक्त इथून जे काही गोष्टी चेंज करायच्या असते ना, ट्रिप ए ट्रिप बी, हे तुम्हाला इथे दिलेलं आहे नॉर्मल नॉबसोबत. जनरली आपण वरच्या व्हेरियंटमध्ये इथे बघतो. ठीक आहे, तर इथे कुठला बदल नाही आहे शिवाय स्टेअरिंग व्हीलच्या. नॉर्मलच हार्मनचं सिस्टीम दिलेलं आहे जे तुम्हाला इथून कनेक्ट करावं लागतं. Apple CarPlay, please connect smartphone with Apple CarPlay to USB. इथे ना Android Auto Apple CarPlay USBनी connect करावा लागतो, जे खाली मी तुम्हाला दाखवतोच. ओके, इथे ग्रे कलर आहे आणि हे हार्ड प्लॅस्टिक आहे. इथे तुम्ही ग्लव बॉक्स बघू शकता, कूल ग्लव बॉक्स नाही आहे. टॉप ऑफ the वेरियंटमध्ये तुम्हाला कूल ग्लव बॉक्स मिळून जाईल. ओके, इथे जे कलर आहे, रंगसंगती आहे, ते व्यवस्थित यूज केलेले आहे. इथे बरोबर तुम्हाला ही सिल्वर पट्टी दिसते, इथे तुम्हाला ब्लॅक कलर दिलेला आहे आणि खाली तुम्हाला बेज कलर दिलेला आहे. इथे तुम्हाला सगळे कंट्रोल दिलेला आहे, फॅनचा कंट्रोल याची तर हे चांगलीच असते. हे बघा, ACच्या बाबतीत तर काही प्रॉब्लेम नाही आहे टाटाचे, स्पेशली टाटामध्ये. CNGचं बटन तुम्हाला इथे दिलेलं आहे आणि हे डिफॉगर जसं मी तुम्हाला मागे दाखवलं. बाकी इथून तुम्ही कनेक्टिव्हिटी चांगली करू शकता, यात लॅग वगैरे काही नाही आहे, सगळं व्यवस्थित चालतं. हार्मनचं म्युझिक सिस्टीम आहे. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तर तुम्ही अजिबात विचार नका करू जेव्हा तुम्ही टाटामध्ये येता. ओके, इथे तुम्हाला सगळे कंट्रोल दिलेले आहे आणि खाली तुम्हाला सेंटर बेजर स्विचमध्ये एक ए टाईपचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे आणि एक 12 वोल्टचं, सी टाईपचं वगैरे नाही आहे. आणि ऑक्स केबल आहे, इथे तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता. इथे नॉर्मल मॅन्युअल गिअरबॉक्स दिलेला आहे आणि हा हँडब्रेक. इथे थोडी जागा आहे, काही की वगैरे तुम्ही ठेवू शकता. वरच्या वेरियंटमध्ये जर जाल तर तुम्ही इथे तुम्हाला चार्जिंग सॉकेटचं ऑप्शन वगैरे दिलेलं आहे, इथे नाही आहे या वेरियंटमध्ये. बाकी IRVM normal आहे. इथे तुम्हाला तिकीट होल्डर दिलेला आहे, मिरर आणि हा ब्लूटूथ माईक कोणाशी बोलायचं असेल तर. आणि इथे कॅबिन लाईटसुद्धा दिलेला आहे या वेरियंटमध्ये XTला सिलिंगला. तर बदल बघायचे गेलं तर इथे आताशी तरी एकच बदल केलेला आहे कंपनीने, पण एक चांगला बदल आहे कारण हा फील गुड फॅक्टर आहे, चांगला फील देतो आणि ह्या प्राईस रेंजमध्ये हे खूप उत्तम चांगलं बसवून आणलेलं आहे कंपनीने फीचरच्या बाबतीत. इथे तिकीट होल्डरसुद्धा दिलेला आहे, पण मला असं वाटतं हे ब्लॉक होऊ शकतं, I don't think so. ठीक आहे, चला इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल बोलू. 1.2 litre Revotron engine आहे. 72 BHPची पॉवर जनरेट करतं 6000 RPMवर आणि 95 न्यूटन मीटरच्या टॉर्कसोबत. बाकी CNGमध्ये ॲव्हरेजबद्दल बोलायची काही गरज नाही आहे. 26.5, 27पर्यंतचं ॲव्हरेज कंपनीने क्लेम केलेलं आहे. बाकी इथे इन्सुलेशन वगैरे दिलेलं आहे आणि 3 सिलेंडर इंजिन आहे. थोडा नॉईज होतो, पण त्यासाठीच इन्सुलेशन कंपनीने ऑलरेडी प्रोव्हाइड केलेलं आहे. आता बोलू प्राईसबद्दल. 7,30,000त एक शोरूम प्राईस कंपनीने हिची क्लेम केलेली आहे. बेस्ट डील तुम्हाला पंचन्य शोरूम भोसरीला अवेलेबल होतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, नक्की कॉल करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, एकदा बघा आणि एकदा परत सगळ्या गोष्टी चेक करून घ्या. XT व्हेरियंटमध्ये नवीन जे काही चेंजेस होते ते चेंजेस सगळे मी तुम्हाला सांगितलेले आहे. परवडण्यासारखं हे आहे की आता डुएल CNGमुळे तुम्हाला एक स्पेस चांगली अवेलेबल होते आणि तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला कार अवेलेबल होते. यासाठी CNG आहे म्हणजे चांगलं मायलेज आहे आणि 20-22पर्यंत इझिली गाडी मायलेज देते. पेट्रोलमध्ये सिटी ट्रॅफिकमध्ये सुद्धा तर डिपेंड आता ते ट्रॅफिक किती आहे किंवा तुमचं चालवायची स्टाईल वगैरे कशी आहे. आणि त्याहूनही म्हणजे मेंटेनन्स खूप कमी आहे टाटाचं आणि या गाड्यांना तर तसंही जास्त मेंटेनन्स लागत नाही. तुमच्या फॅमिलीसाठी पहिली गाडी असेल, दुसरी गाडी असेल, 7.5 लाखापर्यंत, 8 लाखापर्यंत तुमचं बजेट आहे. 7.30 एक शोरूम आहे, तर मे बी 8 लाखापर्यंत ही गाडी तुम्हाला ऑन रोड मिळून जाऊ शकते. त्यातही तुम्हाला ऑफर चांगल्या मिळतील. ओव्हरऑल हे होतं XT variant. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. काही राहिलं असेल, काही कमी जास्त असेल तुम्ही नक्की कळवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो. तशी कारबद्दलची सगळी माहिती मी ऑलरेडी दिलेलीच आहे.